तुम्हाला मी चंद्र दाखवते आता, इतका मोठा आणि शक्यतो आहे ना दिसत नाही, पण मी तुम्हाला दाखवते आणि मी इतकी खुश झालेली आहे आणि तुम्हाला नक्की हे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. संध्याकाळचे चार वाजलेले आहे. चहा लवकर बनवला थंडीमुळे आणि म्हणून आता थोडेसे ब्रेड मी क्रिस्पी करून देते आणि हलकंसं तूप आणि ते चहा आणि ब्रेड खातील आणि मी पण चहा घेणार आहे आणि मी जाणार आहे आता चहा घेतल्यानंतर राऊंड मारायला ते गार्डनच्या इथे. तर काल पण राऊंड मारले आणि आज पण जाते. आता आहे माझ्याकडे वेळ आणि परिवाराला सुट्टी आहे, त्यामुळे मग त्यांना पण घेऊन जाणं होईल खेळायला गार्डनमध्ये आणि त्यासोबतच माझे राऊंड मारणंसुद्धा होईल. तर आता मी त्या अगोदर चहा बनवते. घरातलं सगळं आवरून झालं आणि परत मग अगरबत्ती वगैरे लावलेली आहे. बेला झोपलेली आहे, दोन तासापासून बेला झोपली आहे. मी पण झोपले होते दुपारी आणि आजचा बेत इतका मस्त होता. भाकरी बनवल्या होत्या गरमागरम आणि शेपूची भाजी इतकी हिरवीगार मला काल मिळाली होती ना. तुम्हाला सांगितलं मी फ्रुट्स आणायला चालले, तिथं भाज्या पण असं, पण शेपूची भाजी इतकी हिरवीगार होती, दोन जुडी घेऊन आले आणि मग आणि मुगाची डाळ टाकून सुकी भाजी बनवली. आणि मग शेपूच्या भाजीचं आणि मुगाच्या डाळीचं ते कॉम्बिनेशन मला खूप आवडतं आणि सर्वांनी इवन परिवाराने पण भाकरी आणि शेपूची भाजीच खाल्ली. त्यानंतर मला अशी झोप यायला लागली, मी झोपले एक एक सव्वा तास मी झोपले, फ्रेश झाले. आणि चला मग इथे सगळं आता मोठं मनोजला तिथे मनोजची मीटिंग चालू आहे, टी टाईम आहे आता, तर हे सगळं करते, बाहेर जाते आणि बाकीच्या गोष्टी पण दाखवते तुम्हाला. माझा जस्ट राऊंड मारून झाला. परिबेला तिच्या फ्रेंडसोबत आहे ना खेळत आहे. आणि तुम्हाला काय गोष्टी मला सांगायच्या आहे का, इथे Government लहान मुलांची काळजी कशी घेते. आता मी पार्कमध्ये आहे. आता पार्कमध्ये काय होतं, काही वस्तू म्हणजे या ज्या वस्तू आहे मुलांना खेळण्यासाठी त्या वस्तूसुद्धा खराब होतात, तुटतात. पण मग ते काय करतात, म्हणजे आता ही जी साईड आहे ना, तुम्हाला ही दिसते नाही ही साईड, तर ही साईड आहे ना ही पूर्ण कवर होती दोन तीन महिने, कारण की हे जे आहे हे सगळं नवीन लावलेलं आहे त्यांनी आणि भरपूर काही गोष्टी त्यांनी चेंज केलेल्या आहे इथे. तर मागच्या वेळेस काय झालं होतं, हे जे आहे ना हे स्टेप्सचं, तर ते तुटलं होतं, जाऊन दाखवते तसं मी, हे ते तुटलं होतं. परत ते स्लायडिंगचं आहे ते थोडंसं खराब झालं होतं. तर अशा वेळेस आहे ना मुलांना काही होऊ नये किंवा मु म्हणजे मुलं पडली नाही पाहिजे, त्यामुळे मग काय केलं होतं, हे सगळं बनवायचं काम चालू होतं. हे जे लाकडाचं आहे हे नवीन बनवलेलं आहे त्यांनी, हे पूर्ण त्यांनी दोन तीन महिने कव्हर केलं होतं. आणि लहान मुलांचा तुम्हाला आवाज येत असेल पण समजून घ्या, कारण की मी आता पार्कमध्ये आहे. तर त्यांनी ना असं बॅनर लावला होता, म्हणजे त्यांनी असं सांगितलं होतं का इथे असं हे हे काम चालू आहे या या साईडला, तर इथे कोणी खेळू नका, फाईन लागेल तुम्हाला. आणि इथे ही जी माती आहे ही मातीसुद्धा त्यांनी चेंज केलेली आहे, ही नवीन माती लावलेली म्हणजे टाकलेली आहे इथे. आणि मुलं खाल्ल्या खाली पडल्यानंतर किंवा असं खेळता खेळता खाली पडल्यानंतर मुलांच्या डोक्याला लागू नये तर तशी ती काळजी घेतली जाते. त्यासोबतच आहे ना इथे बेंचेसचं पण काम चालू आहे, बेंचेस लावण्याचं काम चालू आहे. आता तुम्हाला दाखवते, हे जे लाकडाचं आहे ना तर ते त्यांनी कसं चेंज केलेलं आहे तुम्हाला दाखवते. हे बघा, हे सगळं त्यांनी नवीन बनवलेलं आहे. हे बघा, हे सगळं त्यांनी मागच्या वेळेस आहे ना तुम्हाला सांगितलं ना, हे असे हे दोन फळ्या अशा निघून गेल्या होत्या काही काही ठिकाणी ना, तर मुलं असे खेळतील तर मग मुलांचा पाय त्यामध्ये अडकायला नको किंवा मुलं खाली पडायला नको म्हणून हे सगळं त्यांनी चेंज केलं. त्यानंतर मग हे बघा, ही जी माती नवीन टाकलेली आहे ना त्यामुळे लगेचच समजून येते. हे बघा, आणि इथे बघा असं कचरा वगैरे काही नाही किंवा काही तुटलेलं नाही आहे, इमिजिएटली लगेच रिपेअर करतात. तर हे बघा, हे सगळं नवीन त्यांनी लावलेलं आहे. याच्यामधलं पण एक दोन आहे ना असं निघून गेलं होतं, तर ते पण त्यांनी सगळं चेंज केलं. आणि इथे बसण्यासाठी सुद्धा बेंचेस होते. तर हे बघा, हे वर वरचं जे आहे ते आता ते लावतील, पण हे जे खालचं आहे ना हे त्यांनी नवीन लावलेलं आहे आता. हे बघा, याचं वरचं त्यांनी सगळं काढून घेतलं कारण की ते पण नवीन लावायचं आहे. इथे परत त्या समोरच्या साईडला तिथे, आणि त्यानंतर मग इथे सुद्धा त्यांनी चेंज केलेलं आहे, माती सगळी नवीन टाकलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला दाखवते मी. म्हणजे बघा, ही जी साईड आहे ना ते इथे वुडन चिप्स टाकलेले आहे नवीन, आणि यावर जर लहान मुलं पडले खेळता खेळता तर त्यांच्या डोक्याला लागत नाही. हे सेफ्टीसाठी असतं कारण की हे सॉफ्ट असतं, हे सॉफ्ट असतं, त्यामुळे बघा किती त्यांनी जास्त प्रमाणात आहे ना हे वुडन चिप्स तिथे टाकलेले आहेत. हे बघा. आणि हे पार्कचं काम करायला दोन तीन महिने चार महिने लागले तरी चालेल, पण त्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित झाल्या पाहिजे. मुलांना काय झालं नाही पाहिजे किंवा म्हणजे कोणता असा ॲक्सिडेंट वगैरे नको व्हायला, त्यामुळे मग पुरेपूर काळजी घेतात. आणि ती गोष्ट एकदम चांगली वाटली. आणि हे माझ्या घराच्या मागेच आहे गार्डन, तर त्यामुळे कसं एक दोनच मिनटं लागतात फक्त यायला. आणि घराच्या पुढच्या साईडला सुद्धा छोटंसं गार्डन आहे, तर तिथे सुद्धा परिबेला खेळतात. तर इथे अशी गव्हर्नमेंट काळजी घेत असते लहान मुलांच्या पार्कच्या बाबतीत. आणि आता मुलांना सुट्ट्या आहे आणि आता वाजलेले आहे सहा सव्वा सहा, तरी पण खूप गर्दी आहे. आणि परिबेला तर खूप खुश आहे कारण की तिचे फ्रेंड्स आता तिच्यासोबत गार्डनमध्ये आता खेळत आहे त्यामुळे. आणि इथून गेल्यानंतर मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे, पण म्हटलं सुट्टी आहे आणि जास्ती त्या दोघी जास्त खेळल्या तर मग त्यांना झोप पण लवकर होईल, मग त्यांची झोप पण चांगली होईल, दमतील त्या. तर या गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या होत्या. तर चला आता थोड्या वेळात निघते घरी आणि घरी गेल्यानंतर बोलते तुमच्यासोबत. तुम्हाला मी चंद्र दाखवते आता, इतका मोठा आणि शक्यतो ना दिसत नाही, पण मी तुम्हाला दाखवते आणि मी इतकी खुश झालेली आहे आणि तुम्हाला नक्की हे बघून चांगलं वाटणार. थांबा थांबा, हे बघा चंद्र तुम्हाला एकदम जवळून दाखवते मी. हे बघा, हे बघा एकदम जवळून दाखवते. इतकं भारी वाटतंय ना मला. आणि इतक्या जवळून आहे ना खूप वर्षानंतर आम्हाला ॲक्च्युली ते बघायला मिळालं, म्हणून आता मी तुम्हाला सुद्धा दाखवते. आता तर एकदम स्पष्ट दिसतो इथे.
आता जस्ट घरी आले मी, एक मिनिट, जस्ट घरी आले मी आणि आज मला पालकाचं फतफदं बनवायचं आहे आणि मला खूप खायची इच्छा झाली आहे. तर आज मी माझ्या आवडीचं बनवते पालकाचं फतफदं आणि गरमागरम भात. भरपूर जण प-, पालकाचं फतफदं बनवताना चण्याची डाळ टाकते, मी पण चण्याची डाळच टाकते, पण चण्याची डाळ आता घरात नाही आहे. आणि कधी कधी असं होतं इंडियन ग्रॉसरी स्टोअरला जाते आणि काही नाही काही माझ्याकडनं ते विसरणं होतंच, पण मी तुरीची डाळ टाकून बनवणार आहे. आणि इथे आता हे पालक आणले होते ना, ते स्वच्छ अगोदर धुवून घेते. आणि चंद्र इतका सुंदर दिसत होता ना, तुम्हाला दाखवलं मी. नॉर्मली ना असं एवढा, अं, असं खालच्या साईडला आणि असं स्पष्ट शक्यतो दिसत नाही, पण दिसला मला आणि मी ते तुम्हाला सुद्धा दाखवलं. आता हे ना याच्यामध्ये हलकीशी ना अशी माती असते, तर मग चार पाच पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेते मी. कोण माझा का नाही ग, माझ्याकडे पण खूप सारे डॉल्स होतात. आता परी, अ, तिच्या डॉलसाठी ना कपडे बनवते आणि ते तिला आवडतं. आणि माझ्या मला पण आहे ना, म्हणजे मी लहान होते ना तर माझ्याकडे पण ते आपले खेळणीचे भांडे असतात आपले ते स्टीलचे, ते अजून सुद्धा आहे माझ्याकडे ते छोटे छोटे भांडे माहेरी. आणि बाहुल्या पण मला खूप, डॉल्स पण मला खूप आवडायचे. मी कुठे पण असं काही, अ, लहानपणी कसं असं जे जत्रा वगैरे असायची तर त्यावेळेस आहे ना असं, अ, आप-, म्हणजे जे नाईन्टीजचे किड्स आहेत त्यांच्यासाठी सांगते, जत्रेला असे डॉल्स वगैरे असायचे, असायचे, भांडी वगैरे असायची, तर ते आपण घ्यायचो. आता ते कुठे काही खूप कमी झालेलं आहे. आता तर डॉल्स वगैरे तर एकदम असं श-, मॉलमध्ये एकदम फॅन्सी असं बघायला मिळतं, पण तेव्हा कसं एवढं नव्हतं. जसं कसं कुठे आता छोट्याशा शॉपमध्ये किंवा असं जत्रा असायची तेव्हा ते डॉल्स वगैरे असायच्या. तर परी आता बघ बनवते ना, तर तिला ते म्हणतं आम्ही नव्हतं बनवत. आता मी आता या कुकरमध्ये धुवून घेतली पाण्याने पालक आणि हे कट करून टाकते. अ, तुरीची डाळ पण धुवून घेतली आणि यामध्ये थोडे शेंगदाणे. मला प्रचंड आवडतं आणि भातासोबत चपातीसोबत तर लागतं, पण भातासोबत छान लागतं. इंद्रायणी तांदूळ पाहिजे, पण इंद्रायणी तांदूळ तर आणले होते पण ते सगळे संपले आता. पण आता बासमती राईस बनवते याच्यासोबत. थ्री टू फोर विसल्स घेणार मी. तुरीची डाळ, शेंगदाणे आणि आता थ्री फोर विसल्स घेऊन टाकते.
उद्या नाश्त्याला साबुदाण्याची खिचडी बनवायची आहे, म्हणून साबुदाणे आता आठवणीने मी भिजवते. आणि दाण्याचा कूट पण संपलेला आहे, तर तो आता रात्रीच बनवून मी ठेवून देणार. सकाळी परत, आता वेळ आहे म्हणून, नाही तर सकाळी मग परत सकाळी सकाळी मिक्सर वगैरे लावायचा. आता परी काय करते, तिचे जे डॉल्स आहे त्यांचे कपडे बनवते. ओके, हे बघा, हे सगळं तिचं ते डब्यामध्ये ते छोटे छोटे असे कपडे आहे, सुईदोरा आहे.
आणि
बघा.
हे बघ, हे बनवलं मी पहिले
हम्म. ते व्यवस्थित कर, वरचं टॉप असं लूज झालं ते.
आणि नंतर हां सगळं
ओके, हे सगळे ना असे वेगवेगळे होते पार्ट्स, मग तिने ते स्टिच केले आणि मग तिने असे हे स्लीव्ज बनवले.
हे हे आणि हे नंतर मी इथं डिझाईन केलं.
हो, स्लीव्ज बनवले तिने इथे एका साईडला. मग हे वरचं टॉप हे बघा, हे स्टिच केलेलं आहे.
आणि बघ हे
त्यानंतर अजून एक तिने हे बनवलेलं आहे बघा. ती ना असं स्टडी करून झालं का मग ती टी व्ही वगैरे खूप कमी बघतात, तुम्हाला मी सांगितलेलं आहे. परिबेला बघतात पण मग परीला तर जास्त स्क्रीन टाईम आवडत नाही. बेला तरी कधीतरी बघते, पण परी ना अशी ॲक्टिव्हिटी करत असते, म्हणजे मग पेंटिंग करत असो किंवा मग असे वेगवेगळे जे ड्रेसेस बनवते आणि तिला येतं ते स्टिच करता, स्कूलमध्येच ते शिकवलेलं आहे तिला. त्या फर्स्ट स्टँडर्ड सेकंड स्टँडर्डला होते.
तेव्हा मी पी वन पी टू मधून होता.
मग तिला असं हे बघा, या वस्तूला तुम्ही अजिबात हात लावत नाही, तिच्या वस्तू ती व्यवस्थित सांभाळून ठेवते. आणि आता चाललंय तिचं करणं.
हम्म, कधी सांगू काय?
हम्म. काय सांगते?
हे हे मग असं पुढेच
मी तीसाठी बनवलं असंच.
आज तर त्या दोघींना दोनदा गेल्या होत्या पार्कमध्ये खेळायला,
असते.
सकाळी गेलं होतं
सकाळी आणि नंतर आता संध्याकाळी.
ओके, असं ना हे असं खाली खाली माझं पोट, मग असं हे खाली झालं.
हम्म. हम्म. हां.
मी तसंच बनवलं त्यासाठी.
पालक आणि ते डाळ शिजून झाल्यानंतर ए दीड चमचा मी बेसन टाकलं आणि हे चांगलं मिक्स करून घेतलंय बघा. आणि आता इथे फोडणी देते मी आणि इथे एका साईडला भात होतोय. हे बघा, पालकाचं फतफतं झालेलं आहे आणि टेस्ट खरंच खूप मस्त झाली आहे. चण्याची डाळ असली असती तर अजूनच भारी झालं असतं, पण ठीक आहे, मी तुरीची डाळ वापरली. आणि ते पापडसुद्धा मी फ्राय करून घेतलेले आहेत. आज पौर्णिमा आहे तर तुम्ही बघितलं चंद्र आणि इतका छान दिसत होता. नॉर्मल एवढा खाली दिसत नाही, नॉर्मल असं लांब किंवा असं एवढा स्पष्ट तरी मला ना एवढ्या वर्षांमध्ये असं दिसलं नाही, पण मग मस्त वाटत होतं. परिबेलाला पण दाखवलं. आणि जेवण झालं, आज लवकर झालं जेवण आणि पालकाचं ते फतफतं खूप छान झालं होतं. भातासोबत तर मस्तच लागतं. आणि थोडंफार आवरून घेतलं आणि बसले मी. आणि तुम्हाला त्या पार्कबद्दल मी थोडीफार माहितीसुद्धा दिलेली आहे. आणि हा एकदम छोटासा ब्लॉग आहे. मी रेग्युलर ब्लॉग टाकायचा प्रयत्न करते जेणेकरून गॅप होणार नाही आणि वेगवेगळे व्हिडिओज आणते मी. आणि माझा प्रयत्न तर चालू आहे. आणि तुम्हा सर्वांना कालचं ते भटुऱ्याचं होतं, पालक चटणीबद्दल मला भरपूर सारे कमेंट्स आले होते, तर खूप सोपी रेसिपी आहे.
पालक घ्यायची थोडी जास्त, स्वच्छ धुवून, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घ्यायची, त्यामध्ये हिरवी मिरची घ्यायची आणि लसूण, आणि एकदम थोडंसं पाणी टाकून ग्राइंड करून घ्यायचं. जास्त पाणी टाकायचं नाही, जेणेकरून आहे ना ती चटणी एकदम पातळ होईल. थोडंसं पाणी टाकायचं आणि ग्राइंड करून घेतल्यानंतर मग थोडंसं नंतर मीठ टाकायचं. ग्राइंड करून झाल्यानंतर पालकाची चटणी रेडी आहे. आणि तुम्ही काचेचं जार आहे ना त्यामध्ये सुद्धा टा चटणी फ्रीजमध्ये ठेवू शकता. पंधरा वीस दिवस आरामशीर ती चटणी राहू श राहू शकते. तुम्ही छोले राईस किंवा राजमा राईस बनवला ना त्याच्यासोबत ती पालक चटणी चांगली लागते आणि हेल्दी पण आहे. आणि नॉर्मली आपण पुदिना चटणी बनवतो, पण पालक एक्स्ट्राचा घरात असतो, थोडीशी वेगळी चटणी बनवायची असेल तर पालक चटणी तुम्ही बनवू शकता. आणि मनोजला आवडतं ते, म्हणून मग मग तुम्ही बघितलं काल भटुऱ्यांसोबत मी पालक चटणीसुद्धा बनवली होती. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.